नमस्कार मित्रांनो, माझे नाव Ankush Khandagale. कसे आहात तुम्ही? संध्याकाळचे 8 वाजून 47 मिनटं झालेत. मी आता नुकताच फ्री झालो आहे कामातून. तर मी ठरवलं की काहीतरी आज तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ घेऊन येतो, जेणेकरून तुम्हालाही थोडंसं इंटरेस्टिंग वाटेल. तर मी आता तुम्हाला तर माहीतच आहे, या अगोदर मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत अंगोलाविषयी. पहिला एक व्हिडिओ मी माझं इंट्रोडक्शन दिलेलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी माझं साईट व्हिजिट जे केलेलं एका शिपसाठी, तर त्यासाठी मी तुम्हाला त्याविषयी एक व्हिडिओ शेअर केला होता. आता हा तिसरा व्हिडिओ माझा. मी लुआंडामध्ये राहतो. luanda अंगोलामधील कॅपिटल आहे. ओके, जसं की आपल्या भारतामध्ये भारताची राजधानी दिल्ली आहे, तसं अंगोलाची राजधानी luanda आहे. तर मी लुआंडामध्ये राहतो. ओके, आणि luanda खूप फेमस आहे, कारण इकडे सगळे जे फॅसिलिटीज आहेत ते मुंबईसारखे आहेत. आणि इवन इकडे मुंबईसारखा एक समुद्रसुद्धा आहे, जो मरीन ड्राईव्हसारखा दिसतो. एक दिवस मी तुम्हाला नक्की त्या व्हिडिओविषयी सांगेल आणि तुम्हाला त्याविषयी तो एरिया दाखवेल. त्याला इकडे इलिया एरिया म्हणून बोलतात. तर नक्कीच मी तुम्हाला एखादा व्हिडिओ त्यासाठी बनवेल, जेणेकरून तुम्हालाही मरीन ड्राईव्हसारखी फिलिंग माझ्या व्हिडिओतून तुम्हाला वाटेल. तर मित्रांनो, मी जस्ट तुम्हाला शॉर्टकटमध्ये माझं किचन दाखवतो. मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता, हे माझं किचन आहे. ओके, अशा प्रकारे माझं किचन आहे. तर जस्ट मी तुम्हाला माझ्या किचनविषयी थोडीशी माहिती दाखवतो की हे माझं जेवणाचे फूड्स आहेत, जे मी मार्केटमधून विकत घेतो रेडीमेड. ओके, कंपनी मला महिन्याला काही पैसे देते. कंपनीने इवन माझं अकाउंटसुद्धा ओपन केलं आहे. त्या अकाउंटच्या बेसिसवर मी credit card, debit card use करून मी माझे जे वस्तू आहेत ते विकत घेतो. हे आमच्या स्टाफसाठी चाय वगैरे काय असेल तर ते ह्यासाठी इकडे बर्नर्स वगैरे आहेत. पण हा ड्रॉवर माझे जेवण बनवण्यासाठी आहे. ओके, जे पण आहे ते मी इथे माझे वस्तू आहेत ते इथे ठेवतो. इथे प्लेट्स वगैरे आहेत, जेणेकरून माझे जे जेवणाचे किंवा स्टाफचे जे प्लेट्स वगैरे ते आम्ही इथे ठेवतो. इवन इथे फ्रीजसुद्धा आहे. यामध्ये रेडीमेड जे फूड्स वगैरे असतात. नंतर जसं की तुम्ही इकडे पाहू शकता, हे पफ वगैरे आहेत, रेडीमेड पफ. इथे इंडियन शॉप्स आहेत. एक दिवस मी तुम्हाला इंडियन शॉपविषयी पण माहिती सांगेल. ओके, हे पफ्स वगैरे इथे असतात, हे फ्रीज वगैरे. तर यामध्ये मी माझे भाज्या काय पण असेल ते इथे ठेवतो. अशा प्रकारे माझं किचन आहे. ओके, आजचं इंटरेस्टिंग म्हणजे आज मी डोसा बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे रेडीमेड इंडियन शॉप्समध्ये या अशा प्रकारचे पॅकेट भेटतात. तर याच्या बेसिसवर मी इथे डोसा बनवतो. यामध्ये सगळं सविस्तर प्रोसेस दिलेली आहे. ओके, म्हणजे काय करायचं की ह्यामध्ये सुकं पीठ असतं, पावडर टाईप, तर ते त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि त्याला ढवळायचं. आणि ढवळून झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवेन त्याचा आता, त्यानुसार तुम्हाला. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे पीठ असतं त्यामध्ये.
तर हे पीठ मी एखाद्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये पाणी मिक्स करेल आणि ढवळेल, जेणेकरून माझं डोस्याचं पीठ ओल्याप्रमाणे बनेल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे माझं गव्हाचं पीठ आहे. मी चपात्या वगैरे बनवतो कधी कधी. हे भांडी आहेत, टोप्स वगैरे आहेत, जेणेकरून मी माझे जेवण, राईस, भाजी, कालवण वगैरे मी इथे बनवू शकतो. इकडे मला डोसा बनवण्यासाठी हे पॅडसुद्धा आहे. ओके, डोस्याचा तवा आहे जेणेकरून मी बनवू शकतो. पण इकडे तुम्ही बघू शकता की जेवण बनवून बनवून त्या तव्याचीसुद्धा वाट लागली आहे. ते माझ्याकडूनच झाले, कलर निघालेला आहे. यामध्ये मी डोसाचं पीठ टाकणार आहे आणि पाणी वतून त्याला थोडंसं ढवळून घेईन, जेणेकरून जेवण बनवता येईल मला. ओके, माझे डोसे बनवता येईल. माझं किचनमध्ये सामान इकडे तिकडे पसरलेलं आहे, कारण तुम्हाला तर माहीत आहे मी जेंट्स आहे, तर मुलांचं जेवण इकडे तिकडे पसारा मांडण्याचं असतं. तर थोडंफार माझ्याकडून असे वस्तू इकडे तिकडे पडलेल्या आहेत. तर असो, मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो काय करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी तर माझं डोस्याचं पीठ तयार केलं आहे. ओके, थोडंसं पाणी ओतलं आहे, पीठ मिक्स करून आता थोडंसं ढवळतो आहे. इकडे माझा गॅस आहे शेगडी, मी चालू केलेलं आहे. थोडंसं गरम तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे, जेणेकरून माझा तवा तापला की मी माझे डोसे पटापट बनवू शकतो. इथे मला गीझर दिलेलं आहे, गीझर यूज करून थोडंसं धूर जो आहे तो बाहेर जाऊ शकतो एक्झॉस्टने. तर थोडंसं मी तेल घेतो, जेणेकरून मला डोसा बनवताना तेल यूज करता येईल. ओके, जेणेकरून तव्याला डोसा चिकटणार नाही आणि माझा डोसा चांगल्या प्रकारे मला बाजूला करता येईल. माझे बाहेर चमचाच वगैरे आहेत, जेणेकरून मी चमचा, चमच जे पण आहे ते मी इकडून घेऊ शकतो. तर मी गॅस चालू केला आहे, माझा तवा सध्या तापतो आहे. मित्रांनो, तुम्हाला इकडची परिस्थिती सांगायचं म्हणजे इकडे जे रुपीज आहे, ओके, इकडचे जे रुपीज आहेत ते क्वांझामध्ये, ओके, जसं की इंडियामध्ये 1 रुपया असतो, तसं अंगोलामध्ये इकडची जी करन्सी आहे ती क्वांझा या नावाने ओळखली जाते. तर इकडच्या ज्या करन्सीमध्ये इंडियाच्या करन्सीमध्ये खूप डिफरन्स आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडचा एक angolan kwanza भारतीय 0.10, म्हणजे इकडचे जे 10 रुपये असतात ते भारतामध्ये 1 रुपया होतो. ओके, इकडचा 10 क्वांझा मीन्स भारताचा 1 रुपया असतो. तर अशा प्रकारे इकडची करन्सी इंडियापेक्षा एवढी स्ट्रॉंग नाही आहे, कमी आहे खूप. पण मला त्यासोबत काही लेणं घेणं नाही, कारण माझी जी सॅलरी आहे ती इंडियन रुपीजमध्ये माझ्या NRI bank अकाउंटमध्ये क्रेडिट होते. तर अशाच प्रकारे असतं आणि कंपनी पण सॅलरी मला खूप चांगली देते. तर मी ते अमाऊंट तुम्हाला काही सांगणार नाही, ते कॉन्फिडेन्शियल असते, तर त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगणं योग्य वाटत नाही.
तर माझा तवा आता जरा तापत आला आहे. आणि इकडे कसं आहे मित्रांनो, इकडची लोकं या कंट्रीमध्ये तेल खूप आहे, तेल स्वस्त आहे, पण इकडचे जे तेल असतं ते बाहेरच्या कंट्रीमध्ये एक्सपोर्ट करतात. इवन इथं डायमंड्स पण खूप आहेत. ओके, पर इकडे असे बरेच लोक आहेत जे गरीब आहेत. ओके, डेव्हलप नाही आहे. की जसं तुम्ही लुआंडाच्या बाहेर जाणार तर इकडचं जो एरिया आहे तो ओपन स्पेस आहे, म्हणजे डेव्हलपिंग नाही. जसं की आपण जेव्हा एखाद्या महाराष्ट्रामधून एका सिटीमधून एखाद्या गावाच्या ठिकाणी जातो तर गावाला जाताना कसं आपल्याला छोटी छोटी गावं लागतात, घरं दिसतात, पण इथं तसं नाही आहे. एकदा तुम्ही सिटीच्या बाहेर गेला तर पूर्ण ओपन स्पेस दिसणार, पूर्ण मोकळं रान दिसणार, जेणेकरून तिथे काही नाही. आणि खूप आदिवासी लोक आहेत, खूप गरीब लोक आहेत तिथे. काही लोक एवढे श्रीमंत आहेत की स्वतःच्या फॅक्टरीज वगैरे आहेत, खूप पैसा आहे त्यांच्याकडे, इवन त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या गाड्यासुद्धा आहेत, पण ते सिटीपुरतंच मर्यादित आहे. पण बाहेरच्या सिटीमध्ये जर गेला, सिटी सोडून जर luanda सोडून जर पुढे गेला तर तिथे पूर्ण मोकळं रान आहे. जवळजवळ 200-300 किलोमीटरमध्ये तुम्हाला काही दिसणार नाही. एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये जायचं असेल तर इवन ऑइल फॅक्टरी सोडून बाकीचे जे कंपन्याज वगैरे इथे थोड्याशा कमी आहेत, तर इकडच्या लोकांना पुरेसा चांगला जॉब नाही आहे. ओके, पण ठीक आहे, जी कंट्री आहे ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होते आता. ओके, काय वर्षामध्ये ती कंट्री चांगल्या एखाद्या GDP आणि चांगल्या लेवलपर्यंत पोहोचेल. ओके, थोडासा वेळ लागेल, पण कंट्री सध्या डेव्हलप करते, काय वर्षामध्ये ती नक्कीच पुढे जाईल. मी माझा डोसा बनवायला चालू करतो, जेणेकरून मी तुम्हाला दाखवेल की माझा डोसा कसा बनला आहे. ओके, मी माझं पीठ टाकलेलं आहे तव्यावर. ओके, थोडंसं तेल टाकतो, जेणेकरून माझं जे डोसा आहे तो खाली तव्याला चिटकणार नाही. ओके, तर अशा प्रकारे माझा डोसा आता बनतो आहे. ओके, थोड्या वेळाने मी तिला पलटी करेन, जेणेकरून माझा डोसा जास्त जळणार नाही. ओके, थोडासा डोसा मी पलटी करून घेतो, जेणेकरून माझा डोसा खाली चिटकणार नाही. बऱ्यापैकी डोसा बनलेला आहे. ओके, थोडासा डोसा चिटकला आहे, पण बऱ्यापैकी चांगला बनला आहे. ओके, अशाच प्रकारे मी जेवण बनवतो. ओके, थोडंसं कमी जास्त होतं, पण प्रॅक्टिस करतो. या अगोदर मी कधी इंडियामध्ये असताना जेवण नाही बनवलं, जे आहे ते आईच्या हाताचं खाल्लेलं, पण आता सगळं आता स्वतःला करावं लागतंय.
शिकायला वेळ लागतो आहे, पण प्रॅक्टिस करतो आहे. शिकून करता करता शिकून पण जाईल. बऱ्यापैकी आता सगळं जेवण बनवता येतं आहे, तर मी बनवतो आहे आता थोडं थोडं जेवण. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो, कारण जास्त मला लेंदी व्हिडिओ बनवायचा नाही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो आहे त्याला कमेंट करा. ओके, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि यापुढे तुमचे काय कमेंट्स वगैरे असतील, काही विचार असतील तर ते मला नक्की सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अंगोलामधील काही अजून चांगले व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. Bye, take care.